किंवा पावसाच्या दिवसामध्ये, म्हणजे सांगायचं म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये ते जास्ती सापडतात. तर वा, छान वाटतो, आकर्षक वाटतो नाही का मंडळी. मी तर पहिला घाबरलो होतो मंडळी, पण उलटं पण मंडळी येतो, जसं की गाडी एखादी पाठीमागे रिवर्स होते तसं पण होते की काय हा प्राणी एवढा दयाळू आहे की त्याचा टच जर केला तर तो लोकच रील करतो, म्हणजे गोल असा एकदम गुट्टी रील चकलीप्रमाणे त्याचा आकार करून राहतो आणि छान वाटतं. मला तर एक चांगलं वाटतं ते त्याचे हे सगळं सौंदर्य पाहून असं वाटतं की कलर काही ते सुंदर आहे आणि पाहायला छान वाटते. काही घाबरायची जरूरत नाही मंडळी. आपल्याला जर कुठं सापडत असेल तर आव आवडीनं आपण ते घेऊन आपण आपल्या हातावरती त्यांना खेळू शकतो. एवढंच की घाबरायचं नाही आहे, बिनधास्त खेळायचं आहे. आणि ते एक मोठी कला आहे, ती रिव जशी रेल्वेचे डबे रिवर्स होतात तसं रिवर्स पण होतं बघा मंडळी. आपल्याला खास त्याचे डोळे वगैरे पाहिजे. ॲक्च्युली डोळे कुठे दिसत त्यांनी छोटे छोटे डोळे आहेत, एवढे नाजूक डोळे आहेत, छान दिसते बघा. वा, सुंदर वाटतं. जसं की एखाद्या तेज नजरेचं काहीतरी साहित्य असतं म्हणा, त्या प्रकारे त्याचे डोळे आहेत. वा, आणि आतमधला भाग किती सुंदर आहे हे पहा. मला वाटतं आहे प्राणी आपल्या हातावर जर घेतलं तर आपलं ॲक्युप्रेशर करायला त्याची मदत बरंच होईल बरं का मंडळी. वा, सुंदर वाटतो मंडळी. हे आपण आता आपल्याला सोडायचं आहे. भाऊ बाहेर पाऊस लागतोय, मी त्याला आतमध्ये घेऊन आलो आहे, कारण मला पण पाऊस लागत होता सोडत राहा म्हणून मी आतमध्ये आलो. पण आता मी त्याला छानपैकी असं बाहेर सोडणार आहे. जाऊ दे, ते पाण्यामध्ये त्याला सोडायचं मंडळी. तर आता मी चला तर आपण त्याला सोडू. ठीक आहे मंडळी, काय ठीक आहे मंडळी. आपल्याला असं कुठं प्राणी जर मुका प्राणी किंवा असं बारीक जीवजंतू प्राणी सापडला तर आपण त्यांना हा हाजी पचवायची नाही आहे, त्याला सुरक्षितपणे पकडायचं, त्याच्यासोबत मस्ती मजा करायची आणि त्याला सोडून टाकायचं. ते काही करत नाही, ते आपल्या मार्गाने चालू शकतो. ठीक आहे, तर म्हणजे हा व्हिडिओ आवडला शेअर लाईक शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.